फायनलचा निकाल. फायनलसाठी एकूण 7 गाड्या पळाल्या, त्यामध्ये 2 गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. त्या 2 गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्या 2 गाड्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्यातली पहिली गाडी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी हिंद केसरी छोट्या ड्रायव्हर कोराळे ही गाडी आजच्या या मैदानात उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर असे गाडी पाहिले हिंद केसरी छोटा ड्रायव्हर कोराळेकर यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. ओजीला पाहिला या ठिकाणी उर्मिला मानसे गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला आणि त्यांच्या जोडला सागर गटरे आनंद जहांगीर सेठ करसोंडे यांचा या ठिकाणी बाब्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले अर्जुन आणि बाब्याची गाडी सुंदर गाडी आणि या ठिकाणी बारीक ड्रायव्हरने त्याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
दुसरी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरलेली गाडी आहे तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न मानसी बापूसर वाडकर दरेवाडी पुणे ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर असे गाडी पाहिले उजला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष दादा मागणे यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी सुंदर पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी नाशिकरांचा लक्ष पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर अशी गाडी आणि दिलीप ड्रायव्हरने त्याच्या मैदानात या ठिकाणी उत्तर्जनाचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी पैलवान प्रेमभैया सुळके बैराम पोले छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला पहलवान प्रेमया सुळके बलराम पोळे छत्रपती संभाजीनगर संतोष चंदने सर्वेश खान यांचा या ठिकाणी ओंकार पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी उजवीला पाहिला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजाभाई पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले ओंकार आणि तेजाबाईची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. 4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी कमलबाई मुळा आणि पांगरे सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा साज ही आजच्या या मैदानातील 4 नंबरची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिले कमलबाई मुलानी पांगरे सांडू मिस्त्रे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. देवानी चिमण्या त्याच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
3 नंबरचा मानकरी ठरला. आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री मस्कोबा प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरली देवाची या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवा पाहिला श्रीनाथ मस्कबा प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची ओमकार सेठ मिसाळ याचा या ठिकाणी काही 22-11 पिस्टन पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला आनंद सेठ तारेकर वैभव सेठ पाटील विजय कमले शिरवळ यांचं या ठिकाणी वादळ पाहिलं. सुंदर अशी गाडी पाहिली पिस्टन आणि वादळची गाडी सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरने ती आजच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका सिरज शेठ भांडवल संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, रोजीला पाहिला गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड बादल ग्रुप सासवड याचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी आता पुसेगावचं मैदान झालं. त्या मैदानातला हिंद केसरी मानकरी वाघवाडीकरांचा या ठिकाणी रोमन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बादल आणि रोमनची गाडी सुंदर गाडी आणि अप्पाड्यावर कारुंडेकरांनी त्याच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातला 1 नंबरचा मानकरी ठरला माननीय श्री विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 5,09,000 रुपयेचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवाय प्रसन्न अनुजातील सेवळे हडपसर शिरसवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजिला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न काळबाई प्रसन्न अर्जा नितीन सेवाळ हडपसर रिया प्रदीप गिरिया बदलापूर याचा या ठिकाणी पाखरे पाहिला.